रस्त्याच्या कडेला विजेच्या खांबावर लटकलेला माणूस, त्याच्या एका हातात वायर, दुसऱ्या हातात टूल्स, समोर तुटलेली लाईन आणि मागे उभा संपूर्ण गाव. त्याला कोणी नावानं ओळखत नाही, पण तो एकटाच हजारो घरांमध्ये प्रकाश पोहोचवतो. हा लाईनमन आहे, जो आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांसाठी झगडतो. लाईनमन आणि सैनिक दोघांचेही परतीचे दरवाजे ठरलेले नसतात. सैनिक सीमा रेषेवर उभा असतो, तर लाईनमन आपल्या गावांच्या वेशीवर विजेसाठी झुंजतो. सैनिक बंदूक घेऊन देशाच्या शत्रूशी लढतो आणि लाईनमन विजेच्या तारांशी खेळत अंधाराशी युद्ध करतो. जीवनभर संघर्ष, तरीही समाजानं दुर्लक्षित केलेला योद्धा आहे हा. तुटलेली वीज वाहिनी जोडताना तो स्वतःच धोका पत्करतो, कारण त्याला माहिती असतं की त्याच्या एका चुकीमुळे हजारो जण अंधारात जातील. तर दुसरीकडे क्षणभरही तुमचा वीज पुरवठा खंडित झाल्यास तुम्ही सतत त्याला फोन कॉल्स करून करून जाब विचारतात. नाही नाही तो रोष त्याच्यावर व्यक्त करतात. त्याला तुमच्या कॉल्सचे उत्तर देता देता त्याच्याकडून या कामात एक जरी चूक झाली तर त्या चुकीला माफी नाहीच. तुमच्या घरात प्रकाश देत असताना त्याच क्षणी त्याच्या घरात अंधार झाला तर चालेल तुम्हाला? माझ्या या लाईनमनचे असे कित्येक कुटुंब आजही अंधारातच आहेत. अशा तमाम चुका टाळण्यासाठी, हे अपघात रोखण्यासाठी वीज कंपन्यांचे विविध माध्यमातून प्रबोधन कार्य तर सुरू आहेच. कोरोना काळात डॉक्टर, पोलीस यांना फ्रंटलाईन वर्करचा सन्मान मिळाला, पण या लाईनमनचा कुणीही उल्लेख देखील केला नाही. बिल भरा म्हणल्यावर हल्ला करायचा का हो? अन्न, वस्त्र, निवाऱ्यानंतर वीज ही काळाची चौथी गरज आहे आणि तुम्ही तुमच्या गरजेवरच हल्ले करताय, हे कितपत योग्य आहे बरं? लाईनमन फक्त आपले काम करतो. जेव्हा कोणाचेही वीज बिल थकले की त्याला कनेक्शन तोडण्याचे आदेश मिळतात. वीज बिल भरण्यासाठी पैसे नाहीत हे ठीक आहे, पण त्यासाठी लाईनमनला शिव्या घालणे, धक्काबुक्की करणे, मारहाण करणे योग्य आहे का सांगा बरं तुम्हीच. हा अन्याय थांबायला हवा. हा लाईनमन समाजाचा आधारस्तंभ आहे. त्याच्या मेहनतीमुळे शेतकऱ्यांच्या पंपाला पाणी मिळतं, कारखाने सुरू राहतात, घरातले दिवे उजळतात. मात्र तो थंडीत कुडकुडतो, पावसात भिजतो, उन्हात राबतो, पण त्याला त्याच्या अंगावरचे कपडे बदलायला देखील वेळ नसतो. लाईनमनसाठी सन्मान असायलाच हवा प्रत्येकाच्या मनात. लाईनमन, आम्ही तुमचा सन्मान करतो, त्याचं मनोबल वाढवा, छान वाटेल त्याला. तोही माणूस आहे.